चोरीचे दागिने विकायला आला आणि जाळ्यात अडकला. विविध ठिकाणी चोरी केल्यानंतर चोरीच्या दागिन्यांची विक्री करण्याच्या बेतात असलेल्या एका चोरट्याला पोलिसांनी बेड्या ठोकल्या. ही कारवाई दिनांक 30 नोव्हेंबर रोजी स्थानिक गुन्हे शाखा Yavatmal यांनी आरोपींचा शोध घेत असताना व पेट्रोलिंग दरम्यान केली. आरोपीकडून दागिने, रोख असा एकूण 96,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. राजेश संतोष शिंदे, वये 21 वर्षे, राहणार आठवडी बाजार असे पोलिसांनी ताब्यात घेतलेले युवकाचे नाव आहे. आरोपी हा सोनार लाईन परिसरात आपलेसोबत सोन्याचे दागिने विक्री करण्याच्या उद्देशाने फिरत आहे, अशा माहितीवरून पोलिसांना आरोपी हा श्याम टॉकीजच्या जवळ संशयास्पद स्थितीत उभा दिसल्यावरून त्यास ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याचे काळ्या रंगाचे हाफ पॅन्टचे उजवे खिशात एक पांढऱ्या रंगाच्या फडक्याची गुंडाळी मिळून आली व डावे साईडचे खिशात नगदी रक्कम मिळून आली. पंचासमक्ष पांढऱ्या रंगाच्या फडक्याची गुंडाळी उघडून पाहिली असता त्यामध्ये एक सोन्याची अंगठी तसेच एक जोड सोन्याचे कानातील टॉप्स असे मिळून आले. आरोपीस विश्वासात घेऊन अधिक विचारपूस केली असता त्यांनी पंचासमक्ष सांगितले की काही दिवसापूर्वी दाते कॉलेज चौक परिसर तसेच महाराणा प्रताप उज्ज्वल नगर परिसरात चोरी केली. तसेच लक्ष्मी विहार अमराईपुरा येथे घराचं कडी कुलूप कोंडा तोडून त्या घरातील नगदी पैसे व एक घड्याळसुद्धा चोरी केली होती. ती घड्याळ खराब झाल्याने तोडून फेकून दिली. तसेच GN park Maruti शोरूमच्या मागे एका घरात प्रवेश करून नगदी रक्कम चोरली. त्या चोरीतीलच ही रक्कम आहे असे सांगितले. आज रोजी चोरीतील दागिने विक्रीकरिता फिरत आहे वरून त्याचे जवळ मिळून आले.